पंढरपूर तालुक्यातील लक्ष्मी टाकळी गावात आचारसंहितेचा भंग. पंढरपूर तालुक्यातील लक्ष्मी टाकळी येथे बाबासाहेब आंबेडकर मुलांचे व मुलींचे वसतिगृह असून ते लक्ष्मी टाकळी येथे खाजगी जागेमध्ये भाडेतत्वावर चालवले जात असून तेथे अंदाजे मुलींची संख्या पंच्याहत्तर आणि मुलांची संख्या ऐंशी एवढी असून शासनास तीन ते चार लाख रुपये भरून ही संस्था चालवावी लागत असल्यामुळे लक्ष्मी टाकळी येथील तत्कालीन सरपंच व ग्रामपंचायत सदस्यांनी लक्ष्मी टाकळी हद्दीतील गट क्रमांक चारशे त्रेचाळीस मध्ये जागा शासनाला देण्याची तयारी केली, तसा ठरावही केला होता. त्या जागेची मोजणी करण्यासाठी आज शासकीय अधिकारी आले असता मोजणीस अडथळा निर्माण करून शासकीय कामात अडथळा निर्माण केला व आचारसंहितेचा भंग केला आहे, असा आरोप शिवसेना शिंदे गटाचे नेते महेश साठे यांनी केला.
दहा दोन हजार पंचवीस रोजी तात्विक मान्यता शिरसट साहेबांनी दिलेली होती आणि आज त्या अनुषंगानं कलेक्टर महोदयांच्या आदेशानं त्या ठिकाणी संबंधित समाज कल्याण अधिकारी आणि भूमी अभिलेखचे अधिकारी त्या जागेची पाहणी आणि मोजणी करण्यासाठी आले असता भाजपच्या काही पदाधिकारी आणि ग्रामपंचायत सदस्य, सरपंच यांनी या मोजणीला विरोध करून त्यांना त्या ठिकाणी ती मोजणी करू दिली गेली नाही. मी प्रथमतः या गोष्टीचा निषेध व्यक्त करतो, कारण गेली कित्येक वर्ष झालं मागासवर्गीय बांधवांसाठी त्या ठिकाणी वसतिगृहासाठी प्रलंबित आहे आणि भाड्याच्या तत्वावरती त्या ठिकाणी वसतिगृह चालू आहे. महिन्याला यासाठी जवळपास तीन ते चार लाख रुपये खर्च येतो. आतापर्यंत शासनाचे शेकडो कोटी रुपये याच्यावरती खर्च पडलेत. जागेअभावी वसतिगृहासाठी त्या ठिकाणी नसल्यामुळे भाडे तत्वावर चालतंय असं त्या ठिकाणी त्यांचा रिपोर्ट आहे. परंतु ग्रामपंचायत टाकळी यांनी मोठ्या मनानं त्या ठिकाणी आपल्याकडे असलेला भूखंड पाच एकराचा त्याच्यामध्ये त्या वसतिगृहासाठीची ठराव करून मान्य त्यांना दिलेला होता आणि आज त्या गोष्टीला कुठं तर मूर्त स्वरूप येत असताना भाजपच्या पदाधिकारी आणि स्थानिकच्या भाजपच्या ग्रामपंचायत सदस्य आणि सरपंच यांनी हा विरोध केला आहे. खरं तर मागासवर्गीय बांधवांच्या बद्दल एवढा द्वेष मनात ठेवून हे जे कृत्य केलं, या कृत्याचा मी जाहीर निषेध करतो. येणाऱ्या काळामध्ये या घटनेचा आम्ही सर्व संघटना मिळून नक्कीच आंदोलन करून मागासवर्गीय बांधवांना जो झालेला अन्याय आहे तो अन्याय दूर करण्यासाठी आम्ही आमची भूमिका आंदोलनाच्या माध्यमातून स्पष्ट करू.